नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर पहा, उद्या आहे चौदा जानेवारी, वार रविवार आणि या दिवशी आलेली आहेत भोगी. भोगी हा एक संक्रांतीचाच भाग मानला जातो. संक्रांत हा सण एकूण तीन दिवस चालतो आणि तीन दिवसांमधला पहिला दिवस जो असतो हा असतो भोगीचा दिवस. या दिवशी उपभोगाचे आणि आनंदाचे प्रतीक असलेल्या देवराज इंद्राची पूजा केली जाते. भोगीच्या दिवशी भोगीची भाजी प्रसिद्ध भाजी बनवली जाते. मुळात भोगी हा सण जानेवारी महिन्यामध्ये असल्यामुळे या महिन्यात खूप जास्त थंडी पडलेली असते आणि त्यामुळे भोगीची जी भाजी असते यामध्ये असलेले गुणधर्म यामुळे आपल्या शरीराला उष्णता मिळण्यासाठी ही भोगीची भाजी बनवली जाते आणि ती सेवन केली जाते. या भाजीमध्ये ऊस, हुरडा, बोरं, त्याचबरोबर वांगे, शेंगदाणे, पावटा, हरभरा तसेच ज्वारी किंवा बाजरीची भाकर आणि त्यावर तीळ लावून ही भाकर भाजली जाते. त्यामुळे आपल्या शरीरामध्ये उष्णता निर्माण होते असं या भोगीचं वैशिष्ट्य जे आहे तर ते सांगितलं जातं. तर पहा, या भोगीच्या दिवशी अनेक भाज्या मिक्स करून त्याची भाजी बनवली जाते, परंतु या भोगीच्या दिवशी आपल्याला अशी एक भाजी आहे ती पूर्णपणे वर्ज्य ठेवायची आहे. चुकूनही आपल्याला या दिवशी या भाजीचं सेवन करायचं नाही. जर तुम्ही कळत आणि नकळत या भाजीचं सेवन जर केलं तर त्याचे दोष तुम्हाला लागू शकतात, घरातून लक्ष्मी निघून जाईल आणि आपल्याला अनेक संकटांना आणि अडचणींना सुद्धा सामोरे जावं लागेल. अशी कोणती भाजी आहे तर ती आपल्या दिवशी खायची नाही हे तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आपल्या हिंदू धर्मामध्ये कोणत्या नक्षत्रात किंवा कोणत्या वाराप्रमाणे भोजन म्हणजे ग्रहण करावे किंवा कोणत्या भाज्या खाऊ नये, कोणते पदार्थ खाऊ नये हे सांगितलं जातं. तर पहा, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला या दिवशी चुकूनही मांसाहार करायचा नाही. अंडे, मच्छी, चिकन हे जे पदार्थ आहेत तर हे आपल्या भोगीच्या दिवशी चुकूनही सेवन करायचे नाही आणि आपल्या घरामध्ये आपल्याला बनवायचे देखील नाही. एका ताईंची कमेंट आली होती की भोगीच्या दिवशी रविवार आहे तर मग चिकन खाल्लं तर चालेल का? तर नाही, तुम्हाला चुकूनही या दिवशी जे मांसाहार आहे तर तो अजिबात करायचा नाही. त्याचबरोबर रविवार आहे आणि या दिवशी भोगीसुद्धा आलेली आहे तर आपल्याला या दिवशी चुकूनही अद्रक जे आहे म्हणजे आलं आपण त्याला म्हणतो तर त्याचं सेवन आपल्याला या दिवशी अजिबात करायचं नाही. जरी भोगीचा दिवस असला परंतु ही भोगी रविवारी आलेली आहे यामुळे आपल्याला या अद्रक जे आहे तर याचं सेवन आपण करत नाही.
तसेच आपल्याला या दिवशी जो भोपळा असतो, दुधी भोपळा आतून पांढरा निघतो आणि वरल्या बाजूने हिरवा असतो, तर असा दुधी भोपळा जो आहे तर तो आपल्या या दिवशी चुकूनही खायचा नाही किंवा कटसुद्धा करायचा नाही, कारण रविवारच्या दिवशी दुधी भोपळा खाणे पूर्णपणे वर्ज्य मानलं जातं. त्याचबरोबर आपल्याला या दिवशी कांदा आणि लसूण या दोन भाज्या ज्या आहेत त्यासुद्धा खायच्या नाहीत, कारण या दिवशी पहा आपण देवांना नैवेद्य ठेवणार आहेत आणि नैवेद्यामध्ये आपण जो देवांना नैवेद्य ठेवतो त्या नैवेद्यामध्ये कधीही लसूण आणि कांदा वापरत नाही. यामुळे आपल्याला या दिवशी चुकूनही कांदा आणि लसूण याचा वापर कोणत्याही भाजीमध्ये करायचा नाही किंवा आपल्याला खायचा देखील नाही. त्याचबरोबर असं म्हटलं जातं की भोगीच्या दिवशी कोणत्याही प्रकारच्या लाल भाज्या ज्या असतात तर त्या आपल्याला सेवन करायचे नसतात. मग लाल भाज्यांमध्ये जे बीट असतं तर ते बीटाचं आपल्याला सेवन करायचं नाही. त्याचबरोबर इतर कुठल्या लाल भाज्या असतील तर त्याचं सेवन जे आहे तर ते आपल्याला करता येणार नाही. लाल कलरच्या ज्या डाळी असतात जसे की मसुराची डाळ, तर ही डाळसुद्धा आपल्याला या दिवशी खायची नाही. तर पहा तुम्हाला सांगितल्याप्रमाणे या ज्या भाज्या आहेत तर या पूर्णपणे आपल्याला उद्या भोगीच्या दिवशी वर्ज्य ठेवायच्या आहेत. या भाज्यांचं सेवन आपल्याला करायचं नाही. तुम्हाला ज्या मी सर्व भाज्या सांगितल्या तर हे सर्व नियम जे आहेत तर हे नियम पुराणातील ब्रह्मखंडामध्ये सांगितल्याप्रमाणे आहेत. हे आपल्या भारतीय संस्कृती पूर्वीपासूनच पाळले जाणारे नियम आहेत. यामागे आध्यात्मिक तसेच वैज्ञानिकसुद्धा काही कारणं आहेत आणि आपल्या आरोग्यासाठी हे नियम पाळणंसुद्धा खूप महत्त्वाचं मानलं जातं. तर पहा पूर्वी दवाखाने फार कमी होते, कारण लोक जे आहे तर ते कमी आजारी पडत होते, कारण ते ह्या प्रकारच्या शास्त्रामध्ये पुराणात सांगितलेल्या नियमांचं पालन करत होते. त्यामुळे त्यांचे आरोग्य हे नेहमी उत्तम असायचे आणि आता मात्र तसे राहिलेले नाहीत. उठता बसता आपल्याला गोळी किंवा दवाखाना हा लागत असतो. यामुळे आपण बघा आपण काही नियम पाळत नाही तर याची भोग जे आहे तर या ज्या अडचणी आहेत तर या आपल्याला भोगावे लागतात. अशी संकटं जे आहेत तर ती आपल्या मागे लागत असतात. म्हणून जरी या दिवशी भोगी असली आणि मिक्स भाज्यांचं सेवन आपल्याला करायचं असलं तरीसुद्धा आपल्याला चुकूनही त्या भाजीमध्ये या भाज्यांचं सेवन अजिबात करायचं नाही. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.